अजितदादा पवार बीडमध्ये चाललय काय? आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट लाईव्ह. बीडच्या कारागृहाबाहेरील वृक्षतोड झाली आहे. एकीकडे जिल्हाधिकारी पालकमंत्र्यांना बीड शहरात बोलवून, बीड जिल्ह्यात बोलवून 30 लाख वृक्षाची लागवड करण्याचा विक्रम करतात, तर दुसरीकडे कारागृह परिसरातील मोठी मोठी वृक्षही तोडली जात आहेत. ह्याचं नेमकं कारण काय? प्रशासन एकीकडं झाडं जगवतंय आणि एकीकडं तोडतंय. अजितदादा, आपण पालकमंत्री झाल्यापासून बराचसा बदल जाणवतोय, परंतु काही ठिकाणी याचा अतिरेक होताना दिसत आहे. बीड जिल्हा कारागृह परिसरात अनेक वर्षापासूनची जुनी झाडं तोडण्यात आली आहेत. याला कारणीभूत कोण? याला तोडीचा आदेश देणारा कोण? यावर कारवाई होणार का? म्हणूनच म्हणावं लागतंय, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था बीड जिल्ह्याची झाली आहे. प्रशासनाने गाजावाजा करत काही दिवसापूर्वी पालकमंत्र्याच्या उपस्थितीमध्ये 30 लाख वृक्ष लागवडीचा विक्रम केला होता. मात्र जी जुनी झाडे आहेत ती तोडण्याचा चंग येथील प्रशासनाने बांधलाय का, असा प्रश्न निर्माण होत आहे. तात्काळ या प्रकरणी कारवाई होईल अशी अपेक्षा अजितदादांकडून व्यक्त केली जात आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आता जवळ आला आहे. त्या दिवशी अजितदादा नेमकं काय बोलतात, काय पाऊल उचलतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड झाली आहे व त्याच अजितदादांनी काही दिवसापूर्वी या जिल्ह्यात येऊन वृक्ष लागवडीचा विक्रम केला होता. वृक्ष लागवडीचा फक्त इव्हेंट होता का, अशीही चर्चा सध्या बीड जिल्ह्यात आहे. कलेक्टर विवेक जॉन्सन यांनी या प्रकरणी गांभीर्याने पावले उचलावीत अशी अपेक्षा बीड येथील वृक्षप्रेमींनी केली आहे. खरोखरच दिव्याखाली अंधार म्हणण्याची वेळ आली आहे. प्रशासकीय इमारतीच्या जागेतील इतक्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जाते किरकोळ कारणावरून, हे साफ चुकीचं आहे. यामुळे बीड शहरातील वृक्षप्रेमी हे नाराज झाले आहेत. या अगोदरच विकासाच्या नावाखाली खूप मोठी मोठी वृक्ष राजुरी रोडवरील तोडण्यात आली होती, मात्र त्याचं पुनर्वसन केलं नाही, तशी वृक्ष लावली नाहीत. ही वृक्ष येण्यासाठी पुन्हा 20-25 वर्षाचा कालावधी लागेल, पुन्हा पर्यावरणाचा ऱ्हास होईल. आत्ता ऑक्सिजन देणारी वृक्ष ही कमी झाली आहेत हे मात्र खरं, परंतु प्रशासनाचा ढिसाळ कारभार या प्रकरणातून समोर आला आहे. जिल्हाधिकारी व कारागृह परिसरातील असलेल्या वृक्षतोडीच्या कारभाराची चौकशी करून योग्य तो न्याय बीडकरांना द्यावा अशी बीडकरांकडून माफक अपेक्षा व्यक्त केली जात आहे.